सोलापूर येथे महागायक मोहम्मद आयाज सन्मानपत्र देऊन गौरव. महाराष्ट्र शासन अल्पसंख्याक विकास विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर, उर्दू घर सांस्कृतिक समितीतर्फे सोलापूरचे सुपुत्र व महाराष्ट्राचे महागायक मोहम्मद अयाज यांना सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, पद्मश्री सोमा घोष, उर्दू घरचे उपाध्यक्ष व प्रांत अधिकारी सदाशिव पडदुणे यांच्या शुभहस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी उर्दू घरचे व्यवस्थापक राजा बागवान, आसिफ इक्बाल, मेहमूद नवाज, साहिर नदाफ, शफी चोपदार सह सर्वच सदस्य व सोलापूर रसिक श्रोता उपस्थित होते. यावेळी रंगे गझल आणि मेहफिले मुशायराचे आयोजन करण्यात आले होते. सोलापूर प्रतिनिधी आबिद बागवान, Times 45 न्यूज मराठी, सोलापूर. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर Times 45 न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
ये चमन मेरा, मैं हवा हूँ कहाँ वतन मेरा, मैं हवा हूँ कहाँ वतन मेरा, मैं हवा हूँ कहाँ वतन मेरा.